अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्राद्ध पक्ष आजपासून सुरू झालेला आहे. ह्या पितृपक्षामध्ये आपल्याला पितरांसाठी सेवा करायची असते, पितरांची सेवा करायची असते. ती कुठली ते आपण आतापर्यंत बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं. सगळ्यात महत्वाचं, ह्या पितृपक्षामध्ये आपल्यालाही आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. आता व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सगळ्यात आधी पितरांची सेवा करायची आहे, पण पितरांसाठी सुद्धा सेवा करायची असते. दररोज नित्य नियमामध्ये आपण पंचमहायज्ञ करत असतो किंवा पितृस्तुती स्तोत्रमचं पठण कर, करत असतो, बाह्य शांतीचं पठण करत असतो. या सगळ्या सेवा पितरांसाठी असतात. गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलं आहे की जेव्हा देव तुमच्यावर कोपतो तेव्हा गुरु तुम्हाला तारतो, पण जेव्हा गुरूंचा तुमच्यावर कोप होतो तेव्हा देवही काही करू शकत नाही. आपल्याला ह्या पंधरा दिवसामध्ये महाराजांना तीच प्रार्थना करायची आहे की माझे कोण व्यक्ती गेलेले आहे. बघा महिलांनो, आपण जेव्हा सासरी जातो आपण बरेच काही आपल्याला नवीन नाते मिळत असतात, आपलं आडनाव बदलत असतं, बऱ्याच नवीन गोष्टी आपल्या आयुष्यात येत असतात. आपण सासरवर्ण माहेरवर्ण सासरना सासरला जाताना खूप काही गोष्टी घेऊन जातो, त्याच्याबरोबर आपण दोषही घेऊन घेऊन जातो. महिलांना माहेरचा सुद्धा पितृदोष लागतो. आपल्याला सासरचा तर लागतोच, पण आपल्याला माहेरचा सुद्धा लागतो. आता माहेरचा पितृदोष म्हणजे काय? आता माहेरचा दोष तुम्हाला सांगते. आपले वडील, आई, आजी, आजोबा, पंजोबा आणि पणजी या तीन पिढ्यांपर्यंत दोष लागत असतात. आता तुमचे आई वडील जिवंत असेल तर तुमच्या आजी बाबांचे असतात किंवा तुमचे पंजोबांचे असतात. तीन पिढ्यापर्यंत आपल्याला पितृदोष असतो. तर याच्यातून मुक्ती मिळण्यासाठी किंवा आपल्या पितरांना सद्गती मिळावी ह्या श्राद्ध पक्षामध्ये आपल्याला माझे कोण जे दिवंगत व्यक्ती गेले आहे, मग ते सासरचे असो माहेरचे असो, ते जे कुठे असो, त्यांच्या आत्म्याला शांती लागू दे, त्यांना जो काही त्रास त्रास होत असेल तो तर कमी होऊ दे, याच्यासाठी आपल्याला पितरांची सेवा करायची असते आणि आपल्याला महाराजांची सुद्धा सेवा करायची असते. महाराजांना सुद्धा तीच प्रार्थना करायची असते की माझे जे कोणी व्यक्ती गेलेले आहे सासरचे माहेरचे, त्यांना सद्गती दे, ते जे कुठे असतील त्यांच्या आत्म्याला शांती लागू दे, म्हणून आपल्याला प्रार्थना करायची असते. आता आपल्याला सेवा काय करायची आहे बघा, दररोज तुम्ही जी काही सेवा करत असता दररोज दैनंदिन जीवनामध्ये एक तरी सेवा पितरांसाठी असते. कोण करतं पंचमहायज्ञ रोज कोणाकडनं होत असेल तर खूप सुंदर सेवा घडते, पण नाही तर तुम्ही आपण जेव्हा अकरा माळी जप करत असतो त्याच्यातली एक माळ, अकरा माळीपैकी एक माळ आपल्या पितरांसाठी असते. म्हणून या श्राद्ध पक्षामध्ये पंधरा दिवस तुम्ही महाराजांची जास्तीत जास्त तुम्हाला जेवढ्या सेवा जमत आहे तेवढ्या करा, पण ती पितरांसाठी असावी. आपण आजपर्यंत स्वतःसाठी, नवऱ्यासाठी, मुलासाठी, आई वडिलांसाठी, भावासाठी, सगळ्या गावासाठी सेवा केल्या, पण आता ह्या पंधरा दिवसामध्ये जे काही तुम्ही सेवा करत आहात, जर तुम्ही अकरा माळी जप करत असाल रोज तर अर्थात ती एक से एक माळ आपल्या पितरांसाठी असते, पण रोज अकरा माळी दैनंदिन आयुष्यात खरंच कोणाकडनं होत नाही. पण ह्या पंधरा दिवसामध्ये महाराजांची जेवढी जास्त सेवा तुम्हाला करता येईल पितरांसाठी, स्वतःसाठी नाही, माझ्या पितरांसाठी मी माझ्या गुरूंची सेवा करत आहे की माझ्या पितरांना मुक्ती मिळू दे. आणि बऱ्याच महिलांना पितृदोष आहेच, त्याच्यामुळे गर्भधारणा न राहणे, वारंवार गर्भपात होणे ही समस्या खूप जास्त प्रमाणात असते. तर तुम्हाला काय करायचं आहे, आधीच तुम्हाला सांगते की बघा आता दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही कुठले मंत्रसूत्र म्हणत असाल, आता मी माझ्यावरनं सांगते. मी जेव्हा देवपूजा करायला बसते, सुरुवात द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रमने करते आणि ती सेवा माझ्या पितरांसाठी असते, मग ते सासरचे असो किंवा माहेरचे असो. द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रम सगळ्यांना माहिती आहे. सौराष्ट्रम सोमनाथम च श्रीशैल्य मल्लिकार्जुनम उज्जैनीन महाकालम ओंकार ममलेश्वरम परल्या वैजनाथम च डांकिने भीमाशंकर सेतु वंदे तु रामेशम नागेशम दारुकावन्मे वाराणसी तु विश्वेशम त्र्यंबकम गौतमी तटे हिमालये तु केदारम कृष्णे तम तु शिवालय एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठेन्नरा सप्तजन्मम कृतम पापम स्मरेण विनशति. म्हणजे द्वादश ज्योतिर्लिंगाचे स्तोत्रम जर तुम्ही रोज पठण केलं तर तुमच्या सात पिढ सात जन्माच्या पातकांपासून सुद्धा तुमची सुटका होते. पण ही सेवा मी माझ्या पितरांसाठी करते. सुरुवातच आधी पितरांची सेवा असते की ही जी सेवा आहे मी माझ्या पितरांसाठी करते. मग ह्या पंधरा दिवसामध्ये तुम्ही नित्य सेवा करत आहात, ती मला अडचण, मला हे, मला ते, अर्थात आपण संसारिक आहोत, आपल्या आयुष्यात खूप अडचण आहे, त्रास आहे, पण तुम्ही जोपर्यंत पितरांची सद्गती मिळत नाही, पितरांना मुक्ती मिळत नाही, तोपर्यंत तुमचे मार्गच मोकळे होणार नाही. म्हणून ह्या पंधरा दिवसामध्ये पितरांची सेवा, पितरांसाठी सेवा करायची असते. तर तुम्ही नित्य सेवा करत असाल तर तुम्ही ती सेवा सगळी पितरांसाठी आहे. तुम्हाला खरं सांगतो, तुम्ही भाग्यवान ठराल जर तुमच्या याच्यामध्ये, या श्राद्ध पक्षामध्ये तुमच्या घरात तुमच्याकडनं किंवा तुमच्या घरात कुणीतरी गुरुचरित्राचं पारायण करतात. तुम्हाला माहिती, प्रखर पितृदोष असल्यावर सुद्धा जर तुम्ही सात गुरुचरित्राचं पठण केलं, अवघी एक पारायण जरी केलं या श्राद्ध पक्षामध्ये बरं का, एक पारायण जरी केलं तरी पितरांचा आशीर्वाद तुम्हाला लाभेल आणि नक्कीच त्यांना सद्गती मिळेल. म्हणून जर तुम्ही अ पितरांचं पारायण सॉरी जर तुम्ही गुरुचरित्र पारायण करत असाल पितरांसाठी तर नक्कीच तुम्ही ह्या श्राद्ध पक्षामध्ये आवर्जून पारायण करा. अगदी नवनाथ पारायण असेल किंवा बऱ्याच महिलांचं असं आहे की ताई आम्ही शिवलीलामृत पारायण करू शकतो का, तुम्हाला ज्या सेवा करता येईल पण फक्त त्या पितरांसाठी असाव्या. पितरांकडनं काही मागण्यासाठी किंवा महाराजांकडनं काही मागण्यासाठी नाही, माझ्या पितरांसाठी सेवा आहे, मला ती पितरांसाठी सेवा करायची आहे. आता बघा, नित्य सेवा असेल नाही ना तुम्ही काही करत, महाराजांचं तुम्ही नामस्मरण, मला माहिती आहे प्रत्येक स्वामी भक्त नित्य सेवेशिवाय त्याचा दिवस पूर्ण होत नाही. अगदी सकाळ दुपार संध्याकाळ रात्रही तुम्ही नित्य सेवा करू शकता. महाराजांची सेवा खाऊन करू का आणि जेवण करून करू का, हो तुम्ही मस्त जेवण करूनही महाराजांची सेवा करू शकता, कुठलेच बंधन नाही आहे. अगदी तुम्हाला रोज अकरा माळी जप नाही होत शक्य, हरकत नाही, महाराजांसमोर पाच मिनिटं बसायचं, आधी प्रार्थना करायची की महाराज माझ्याकडनं जी काही तोडकी मोडकी सेवा तुम्ही करून घेतात, करता करविता महाराज आहे, मी तुम्ही कोणीही नाही, माझ्याकडनं जी काही तोडकी मोडकी सेवा तुम्ही करत आहात ती सगळी माझ्या पितरांसाठी आहे.
जे मग गर्भधारणा गर्भधारणा होऊन वारंवार गर्भपात होणे, तो सुद्धा एक जीव असतो आणि त्याचेही दोष आपल्याला लागत असतात. तर माझ्याकडनं ज्या काही चुका झाल्या आहे माझ्या पितरांसाठी, अवघी माझी माझा गर्भपात जरी झाला असेल तरी माझ्या त्या गर्भासाठी, त्या बाळासाठी मी ही सेवा करत आहे की त्याच्याही आत्म्याला शांती लागू दे. हे दोष असतात जे खूप वाईट असतात खरं तर, आणि त्यांच्यासाठी ही सेवा करायचा आपल्याला एकदम सुंदर असा काळ आलेला आहे. या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त सेवा करायची. तुम्ही आता याच्यात तुम्हाला सेवा सांगते, नित्यसेवा करू शकता, तीन अध्याय अकरा माळी करू शकता, नाही शक्य होतं सात सात अध्याय करून एक एक माळ करा, तेही नाही शक्य होतं महाराजांसमोर पाच मिनिटं बसून तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण करू शकता. तुम्हाला ज्या सेवा येतील किंवा अवघी तारक मंत्राचं पण अनुष्ठान आपल्या पितरांसाठी बरं का, स्वतःसाठी अजिबात नाही, पितरांसाठी तारक मंत्राचं पण अनुष्ठान करू शकता. किंवा घोर कष्टधारण स्तोत्रम, घोर कष्ट उद्धार, आपल्या आयुष्यात येणाऱ्या एकदम आपत्कालीन संकटांमध्ये सुद्धा घोर कष्ट धारण उद्धारचं स्तोत्रमचं पठण करत असताना ती सेवा सुद्धा पितरांसाठी करायची आहे. तुम्ही अवघी तुमच्या ज्या काही नित्य सेवा चालू आहे, ज्या काही तुमच्या संकल्पयुक्त सेवा चालू आहे त्या चालू द्या, त्या तशाच तुम्ही कंटिन्यू करा, पण पितरांसाठी सुद्धा सेवा करायची असते. त्याच्यातली काही नाही तर पाच मिनिटं महाराजांसमोर बसून नामस्मरण करा. आता मासिक धर्म सुतक विटाळ आल्यावर आपल्याला खूप कसतरी वाटतं की माझ्याकडनं सेवा नाही घडत आहे, मग मी काय करू, काहीच नाही, नामस्मरण करू शकता. आणि मनातल्या मनात तुमचं मन महाराज भगवंत जाणत असतो, त्यांनाही तीच प्रार्थना की माझा एकूण एक महाराजांचा उच्चार, महाराजांचं नामस्मरण, दत्त महाराजांचं नामस्मरण, अवघी तुम्ही कुठल्या पण देवाचं करत असाल ती सगळी माझ्या पितरांना आहे. या पद्धतीने तुम्हाला प्रार्थना करायची आहे. नक्कीच करा, पितरांसाठी सेवा करा, बाकी कोणासाठी स्वतःसाठी खूप काही केलं पण या श्राद्ध पक्षामध्ये फक्त आणि फक्त पितरांसाठी. मी वारंवार का सांगते, बऱ्याच कमेंट्स येतात मी स्वतःसाठी हे करू का ते करू का, त्याच्यापेक्षा त्या पितरांसाठी करा, त्यांना मुक्ती मिळाली तर तुमचे सगळे मार्ग मोकळे होतील आणि तुमच्या समस्या हळूहळू नक्कीच कमी होतील. तर आजपासून माझ्या सगळ्या स्वामी सेवेकरांनी एक एक माळ तरी पितरांसाठी आवर्जून करा. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.